नागपूर शहरातील पाचपावली पोलिसांनी वाहन चोरी व घरफोडीच्या प्रकरणाचा एक मोठा पर्दाफाश केला आहे. 7 एप्रिलच्या मध्यरात्री आणि 8 एप्रिलच्या पहाटे दरम्यान आदर्श नगर येथील फिर्यादी सेजल विष्णू पांडे यांच्या घरासमोरून त्यांची होंडा ॲक्टिवा MH 49 CE 9616 ही दुचाकी चोरीस गेली. या चोरीनंतर त्यांनी पोलिसात तक्रार नोंदविली. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरविले आणि गस्ती दरम्यान एका संशयित युवकावर नजर ठेवली. कपिलनगरच्या निशांत उर्फ हनी सुरेश पाली या 19 वर्षीय तरुणाला पोलिसांनी गाडी चालवत असताना थांबविले असता त्याने गाडी टाकून पलायन करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या पाठलागानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे विचारपूस केल्यानंतर एक नव्हे तर 3 दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग उघडकीस आला. त्याच्याकडून एकूण 1,15,000 किमतीचा मुद्देमाल 3 ॲक्टिवा दुचाकींच्या स्वरूपात हस्तगत करण्यात आला. ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, अप्पर आयुक्त प्रमोद शेवाळे, उपायुक्त मेहेक स्वामी आणि सहाय्यक आयुक्त श्वेता खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. घरासमोरची गाडी देखील आता सुरक्षित नाही. एक छोटीशी झोप आणि दुचाकी गायब. पाचपावली पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करत चोरट्याच्या साखळीला तडा दिला आहे. पण नागपूरमधील वाहन चोऱ्यांच्या टोळ्या अधिकच सक्रिय होत असल्याचं या घटनेवरून समोर येते.